सोयाबीन गेली कपाशी बुडाली नदी गावामधून वाहिली सोयाबीन गेली कपाशी बुडाली नदी गावामधून वाहिली गल्ली मध्ये बोट फिरताना पहिल्यांदा पाहिले गल्ली मध्ये बोट फिरताना आयुष्यात पहिल्यांदा पाहिली म्हशी बुडताना गाई वाहताना दाव सोडता आलं नाही म्हशी बुडताना गाई वाहताना दाव सोडता आलं नाही वावरामध्ये राबणाऱ्या बैलाला बाहेर काढता आलं नाही राबणाऱ्या बैलाला बाहेर काढता आलं नाही माती खरडली वावर खचल आयुष्यच टिचल माती खरडली वावर खचल आयुष्यच टिचल आता कस जगायचं माती खरडली वावर खचलं आयुष्य टिचल आता कस जगायचं आख आबालाच कोसळलंय कोणाकडं काय मागायचं आखा आबालाच कोसळलंय कोणाकडं काय मागायचं मदत म्हणून तुम्ही थोडासा आधाराचा श्वास धाडा मदत म्हणून तुम्ही थोडासा आधाराचा श्वास धाडा काल उन्हामध्ये जळत होता आज पाण्यामध्ये सडत आहे मराठवाडा आज पाण्यामध्ये सडत आहे मराठवाडा